नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन आपल्या उज्जैनच्या व्हिडिओमध्ये. तर उज्जैनचा आपला प्रवास कालच्या व्हिडिओमध्ये चालू झालेला आहे आणि हा प्रवास सुरू झाल्यानंतर आहे ना, संध्याकाळचा म्हणजे दुपारचा 2:30चा प्रवास सुरू झाला होता आणि संध्याकाळचं जेवण आम्हाला शिर्डीमध्ये होतं. तर शिर्डीमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. तर जेवणामध्ये मस्त राजम्याची भाजी आहे, पुरी आहे, डाळ आहे, भात आहे आणि मस्त हलवा पण होता.
हे आमचे दोन्ही पोरं पण आमच्या सोबत आले जेवायला. तर सुरुवात जेवायला. बसवली लोक लोक बसवली परत. तर मस्त तयार होऊन चाललोय आता आम्ही नाश्त्यासाठी. हा आमचा ग्रुप आहे एवढा मोठा. ओंकार, माहिती आहे का कुठे जायचंय? माहिती आहे कुठे जायचं? हा? तर नाश्ता करायसाठी चाललोय आता आम्ही.
इकडं इकडं इकडे इकडं.
हा चला. म्हणलं कुठे गेली? तर उज्जैन महायात्रेमध्ये इथं केलेलं आहे आमचं नाश्त्याचं नियोजन. नाश्त्याचं आहे का जेवणाचं आहे?
दोन्ही पण आहे.
दोन्ही पण आहे का? आणि ह्या गाड्या आहेत बरं का, 12-12 लोकांना घेऊन जातात जिथं जायचे तिथं.
दिवसभर संध्याकाळपर्यंत आपण यांच्याच सोबत राहायचं.
हा, संध्याकाळपर्यंत यांच्याच सोबत हिंडायचंय.
मग ती बसमध्ये आणून सोडा.
हा.
मग घरी जायचं.
आणि मग निघायचं घरी. दमलो का मग मस्तपैकी त्या बसमध्ये झोपून जायचं. तर स्वातीताईंचं इथं बोर्ड लागलेलाच आहे. जेवणाला खूप गर्दी होते प्रत्येक वेळेला. कसे काय आहेत पोहे? आवडलं का उपीट?
हळदच नाही, आपल्यापेक्षा वेगळं.
ते आमचा ग्रुप आहे बघा, इथं पोहे खात आहेत. पोहे आणि उपीट आहे नाश्त्याला. माझं उपीट राहिले.
पत्या कुठे आलं रे?
पाण्याची सोय इथं केलेली बरं का, भरपूर जार आहेत. हा हा, त्यासाठी चालू आहे. कुठं? चला ना प्यायला जाऊ. हो, पाणी प्या. चला चहा प्यायला.
चहा प्यायचा तर जा,
ते चालू राहील आपलं असं है ना.
फोटो
फोटो नसला तरी चालेल, फोटो काढायचा म्हणलं इथं.
हा हा, व्हिडिओ चालू करून दे. व्हिडिओ चालू केला काय?
पहिले चपला खरेदी करायला आपल्या दोघांचा जावा एक काढीन त्यांची
आणि जावायचं कोण काढायचं?
जावायचं मी काढीन.
तर मस्त स्वातीताई संग आम्ही फोटो काढलेत आणि आता चाललोय दर्शनासाठी का ग? तर दर्शन घ्यायला चाललोय आता. हा, महाकालेश्वरचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे आता. चला चला. गेली असती ना ग. पोरं गेली असली तर बरं होईल.
ऐसा खाली भी खड़ी रहेगी तो अंदर ही रहेगी ऐसा.
आले का सगळे आपले?
एक बार देख लो, सभी आ गए ना.
तर आमचा हा ग्रुप आहे आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला.
गार्डन वाले के पास 30-40.
ए, तू घरी जाऊन तोंड बंद कर. नाश्ता करायला होता, आंघोळ करायला.
नाश्ता केला का पोटभर? पोटभर ना जेवण आहे. स्वातीताईंनी सांगितले जेवणाच्या टायमाला लवकर या बरं का.
होय. मोठी आहे ना,
बाहेर लय ऊन आहे बाहेर. पाळणं.
तर इथं सर्वात पहिल्यांदा आम्ही ना देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. इथं आहे गडकालिका माता मंदिर आहे. तर त्या देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे सर्वात पहिल्यांदा.
गडकालिका.
कालिका.
चला आता गणपतीचं दर्शन घ्यायला चला चला. पोरं गेली, चला.
ए चला ना.
स्थिर रमण गणेश मंदिर. आता कोणी आपण घालायचं का ते वय ग?
वाजव. मोरया.
हे मेघा, फोटो काढ, पाठव सगळ्यांना. मोबाईल वरती पाठव हा.
अय आई, तिथंच उभी राहा. मनीषा कुठे गेली गाड्या? अय, तिथं उभी राहा. राहा ना उभी, फोटो काढते.
मी राहू काय?
हा, राहा राहा. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा ना.
इथं बघा.
जा लवकर. चला, माझा राहू दे. कसली पूजा चालली रे? पोराच्या हातून चालली.
त्या गायांचा का गायांचा?
पुढं गर्दी होईल आपल्याला, चला. काय जवळ जवळ तर मंदिर होते, आहे की नाही? तर आता आलोय आम्ही काळ भैरवनाथाला.
बया, काय खरं नाही बाई, इतक्या मागं राहिल्यावर कसं जमायचं हा?
हं?
अगं बाई, चला.
बरंच लांब मंदिर आहे काय नो? लागलेली आहे पोरांनो, इथून लाईन आहे. हा हो, इथून आहे लाईन आहे बघ. <laughs> लय वेळ लागणार आहे आपल्याला दर्शनाला. मनीषा.
हा?
बरं आहे का बाळा? जेवला का?
हा हा हा. इथं मेन मंदिर आहे. गर्दी तर गर्दीची. महादेव.
दर्शन झालं, इथून पटकन निघायला.
काय जायचं
वर गेले होते.
तिथं गेलो.
लाल पाटी गेले.
किती वेळ लागला असेल ग? हम्म. चाललोय आता भैरवनाथाचं दर्शन घेऊन आम्ही. लय गर्दी दर्शनाला. एवढं 2-2.5 तास थांबलो.
बटन.